छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून विटंबना शिवप्रेमीच्या आव्हानावरून काही काळातच पेटबंद शहरात तणावाचे वातावरण राहुरी शहरातील श्री बुवासिंद बाबा तालीम येथे आज दुपारच्या दरम्यान अध्यातिस्माने शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडीस आली या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात श्री बुवा सिंध बाबा तालीम संघ नाव असलेली तालीम आहे त्या ठिकाणी बजरंग बली यांची मूर्ती असून शेजारीच शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजे दरम्यान माने तालीममध्ये जाऊन येथील शिवाजी महाराजांच्या यांच्या पुतळ्यास काळा रंग लावून विटंबना केली थोड्या वेळाने काही तरुण तालीम मध्ये गेले असतात शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचे लक्षात आले काही वेळात शेकडो शिवप्रेमी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त करून शिवाजी महाराजांच्या घोषणा देण्यात आल्या घटनेची माहिती मिळतात चाचा तनपुरे हर्ष तनपुरे अमोल भनगडे माजी नगरसेवक नंदू तनपुरे यांच्यासह श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हवालदार अशोक शिंदे सूरज गायकवाड प्रमोद ढाकणे अजितनाथ पाखरे सतीश कुराळे राहुल यादव नदीम शेख आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली पोलीस प्रशासनाने बारकाईने पाहिणी करून आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला यावेळी संपत झालेले शेकडो शिवप्रेमी पे पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपींचा शोध घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली